श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की राग आल्यावर पती पत्नीने एकमेकांशी कसं वागायला हवं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. संतापाच्या भरात पतीने पत्नीला माहेरी जा असं बोलल्यास पत्नीने काय करावे यावर संतांनी विचार मांडला आहे. पती रागाने पत्नीला तुझ्या वडिलांच्या घरी जा असं बोलला तरी समजूतदार पत्नी ती असेल जी जाणार नाही. कारण पती रागात बोलला असला तरी पत्नीने त्याला सोडून जावे अशी त्याची इच्छा नसते. काही स्त्रिया म्हणतात की आमचीही इज्जत आहे, आम्ही किती अपमान सहन करायचा. पण संत म्हणतात की अपमान आणि सन्मानाची ही भाषा बाजूला ठेवा. याच अपमान सन्मानाच्या विचारामुळे नातेसंबंध तुटतात. पतीकडून कसला अपमान आणि कसला सन्मान? त्याने रागात काही बोलले असेल तरी तो उद्याही तुमच्यावरच प्रेम करेल. जर पती तुमच्यावर प्रेम करतो तर तो रागही तुम्हालाच करेल. तो शेजारणीला जाऊन तर नाही ओरडणार. छोट्या छोट्या गोष्टींवरून सामान उचलून माहेरी निघून जाणे योग्य नाही. असे केल्याने नाती आणखी तुटतात. पती कसाही असला तरी त्याला समजावून सांगा आणि पतीजवळच राहा. अनेक स्त्रिया पतीला सोडून आईकडे म्हणजेच माहेरी राहतात, पण आईसोबत तुमचे आयुष्य व्यतीत होणार नाही. आयुष्य तर पतीसोबतच जाते, म्हणून लग्नानंतर आईसोबत जास्त न राहता पतीसोबत राहायला हवे. काही माताही आपल्या मुलींना मी तुला रडताना पाहू शकत नाही असे म्हणून परत आणतात, पण हे योग्य नाही. संत या उदाहरणातून हे समजावून सांगू इच्छितात की पती पत्नीच्या नात्यात प्रेम आणि राग या दोन्ही भावना असतात. पत्नीने पतीने रागाने बोललेल्या शब्दांना महत्त्व न देता समजूतदारपणे वागावे आणि छोटे वाद झाल्यावर लगेच माहेरी जाणे टाळावे, कारण तिचे खरे आयुष्य तिच्या पतीसोबतच आहे. संत म्हणतात, गृहस्थ जीवनात हसणे आणि रडणे हे तर लागूनच राहिलेले आहे. त्यांनी सीता मातेचे उदाहरण दिले. जर जनक महाराजांनी रामाला तू माझ्या सीतेला खूप दुःख the less असे म्हणून चल बेटी तुझे सामान बांध, मी तुला जनकपूरला घेऊन जातो आणि रामाचा वनवास संपल्यावर परत पाठवतो असे म्हटले असते तर? पत्नीचे सुख पतीच्या सुखात आहे आणि पत्नीचे दुःखही पतीच्या दुःखात आहे.
पती सुखी तर पत्नी सुखी, पती दुःखी तर पत्नी दुःखी. अनेकदा छोट्या छोट्या गोष्टीत आई जास्त लुडबुड करते. आई मुलीला विचारते, सगळं ठीक आहे का सासरमध्ये? त्यावर मुलगी सांगते, नाही ग आई, पती माझं ऐकत नाही, पण आईचं म्हणजेच सासूचं जास्त ऐकतो. परंतु आईला कोणताही अधिकार नाही की तिने मुलीच्या संसारात हस्तक्षेप करावा. जी स्त्री स्वतःचा अपमान सहन करते पण पतीचा अपमान सहन करत नाही, तीच खरी स्त्री आहे. जी स्त्री पतीचा अपमान करते किंवा करून घेते ती स्त्री नारीच नाही. पत्नीने पतीचा आदर करून त्याच्या सुखदुःखात सोबत राहणे हे तिचे परम कर्तव्य आहे. पती पत्नीच्या नात्यात माहेरच्या लोकांनी हस्तक्षेप करणे खूप हानिकारक ठरू शकते. तुमच्या मात्या पित्याचा सन्मान करा, पण जर त्या चुकीच्या गोष्टी सांगत असतील तर त्यांच्या चुकीच्या बोलण्यामध्ये अडकू नका. एकदा स्वतःच्या मनाने विचार करा की तुमची जीवनभर साथ तुमची आई देईल की पती देईल. जर पती चुकीच्या मार्गावर असेल तर त्याला योग्य मार्गावर आणणे हे पत्नीचे कर्तव्य आहे. संत म्हणतात की जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा पती चुकीचा आहे तर लग्नाआधीच का पाहिले नाही? तो दारू तर पित नाहीये ना? त्याचे चारित्र्य चांगले आहे ना? हे लग्नापूर्वी तपासायला हवे होते. संतांनी जगाने स्त्रियांना कसा त्रास दिला आहे यावर दुःख व्यक्त केलं आहे आणि प्रत्येक पुरुषाला हात जोडून स्त्रियांचा सन्मान करायला शिकण्याचा आग्रह केला आहे. स्त्रियांचीही एक इज्जत आहे, त्यांना एक मान आहे, हे आपण विसरता कामा नये. काही पुरुष आपल्या पत्नीला शिवीगाळ करतात, पण हे अत्यंत चुकीचं आहे. जेव्हा एखादा पुरुष पत्नीला आईची शिवी देतो तेव्हा त्याने हे लक्षात ठेवावं की त्याची आई, पत्नीची आई आणि त्याची स्वतःची आई यात काही फरक नाही. लग्नाआधी प्रत्येक पुरुषाची एकच आई असते, पण लग्नानंतर प्रत्येक स्त्री आणि पुरुषाला दोन माता मिळतात, एक स्वतःची आई आणि दुसरी सासू आई. त्यामुळे पत्नीचा आदर करा, सन्मान करा. यत्र नार्यस्तु पूजन्ते या वाक्यानुसार ज्या घरात स्त्री नेहमी आनंदी असते त्या घरात लक्ष्मीचा वास असतो. या उलट ज्या घरात पत्नी नेहमी रडत राहते तिथे लक्ष्मी कधीही येत नाही. संतांनी स्त्रीच्या विविध रूपांचा उल्लेख करून त्या प्रत्येक रूपाचा आदर करण्याचे आवाहन केले आहे.
स्त्री ही आई, माता म्हणून, बहीण म्हणून, मुलगी म्हणून आणि पत्नी म्हणून या चारही रूपांमध्ये तिचा सन्मान करायला हवा. आईचा आदर करा, बहिणीचा आदर करा, मुलीचा सन्मान करा आणि पत्नीचा देखील सन्मान करा. स्त्री ही पायातील जोडा नाही तर माथ्यावरची पगडी आहे. ती सन्मान असते, गौरव असते. म्हणून आपण सर्वांनी नारी शक्तीचा, तिच्या प्रत्येक रूपाचा आदर आणि सन्मान करायला शिकायला हवं. कारण तिच्या सन्मानातच घराचं आणि समाजाचं खरं वैभव दडलेलं आहे. संतांनी स्त्रीच्या सन्मानाचे महत्त्व सांगताना माता सीतेचं एक अत्यंत प्रभावी उदाहरण दिलं आहे. हे उदाहरण केवळ पतिव्रतेचं नाही, तर एका स्त्रीने बिकट परिस्थितीतही आपल्या मूल्यांना जपून दोन्ही कुळांना म्हणजेच सासर आणि माहेर कसं पवित्र केलं हे दर्शवतं. जेव्हा जनक राजा वनवासात माता सीतेला पाहतात तेव्हा तिची अवस्था पाहून त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. सीतेचे रेशमी केस जटा झालेले असतात आणि तिची दुर्दशा झालेली असते. त्यावर त्यांना विचारलं जातं की मुलीची ही अवस्था पाहून रडत आहात का? यावर जनक राजा म्हणतात की मी या गोष्टीसाठी रडत नाहीये की सीता वनवासात गेली आहे किंवा तिची अशी अवस्था झाली आहे. ते म्हणतात, वा मेरी बेटी, तू धन्य आहेस. मी स्वतःला धन्य मानतो की मला तुझ्यासारखी कन्या मिळाली. तू दोन्ही कुळांना पवित्र केलं आहेस. सीतेने वनवासात दाखवलेल्या धैर्यावर जनक राजाला गर्व वाटतो. सीतेने विषम परिस्थितीतही आपल्या पतीची साथ सोडली नाही. त्यामुळे जसा मुलीचा धर्म आहे तसंच प्रत्येक मुलाचं देखील कर्तव्य आहे की त्याने आपल्या स्त्रीचा सन्मान करावा. रावण सीतेला घेऊन गेला असताना रामजींना रावणशी लढण्याची काय गरज होती? ते दुसरं लग्न करू शकले असते, पण नाही. रामजींनी रावणाशी वैर पत्करलं आणि संघर्ष केला, तो फक्त स्त्रीच्या सन्मानासाठी. पुरुष कसा असावा? तो स्त्रीचा सन्मान करणारा असेल, स्त्रीची बाजू सांभाळून घेणारा असेल. या उदाहरणातून हे स्पष्ट होतं की स्त्री ही फक्त कुटुंबाची जबाबदारी नसते, तर ती दोन कुळांचा अभिमान आणि लाज म्हणजेच सन्मान देखील असते. प्रत्येक पुरुषाने रामाप्रमाणे स्त्रीच्या सन्मानाला आपलं प्रथम कर्तव्य मानलं पाहिजे.
संत स्पष्ट सांगतात की कोणत्याही विवाहित स्त्रीला आनंदित ठेवणारी एक गोष्ट म्हणजे पतीचा आधार. पत्नी कितीही संकटात असली तरी जर तिचा पती तिच्या बाजूने उभा राहिला तर ती खऱ्या अर्थाने सुखी होते. पतीचं कर्तव्य आहे की त्याने नेहमी आपल्या पत्नीच्या बाजूने उभे राहावे. जर पत्नी कधी चुकीच्या मार्गावर जात असेल तर पतीने तिला समजावून योग्य मार्गावर आणावे, पण तिला एकटे सोडू नये. तिला कायम पाठिंबा देणारा कोणीतरी आहे ही भावना स्त्रीसाठी फार मोलाची असते. आजकाल कलियुगात अशा माता पाहायला मिळतात ज्या स्वतःच्या मुलालाच आपल्या सुनेविरुद्ध भडकवतात. आईच्या भडकावण्यामुळे अनेक मुले आपल्या पत्नीला सोडून देतात. काही मातांना तर आपली सून मार खाताना पाहून आनंद मिळतो. आपला मुलगा तिला मारतोय हे पाहून त्यांना मजा येते. संत अशा मातांना विचारतात की तुम्ही आता सुनेला मार खाताना पाहून मजा घेत आहात, पण तुमचाही काळ बदलेल. जेव्हा तळ्यात पाणी नसते तेव्हा मुंग्या माशांना खातात, पण जेव्हा तळ्यात पाणी भरते तेव्हा तेच मासे मुंग्यांना वेचून वेचून खायला लागतात. हा निसर्गाचा नियम आहे. जो जैसा करे सो तसं फल चाखा, म्हणजे जो जसे कर्म करतो त्याला तसेच फळ मिळते. ईश्वराच्या घरी न्याय नक्की होतो, त्याला वेळ लागतो पण तो मिळतोच. जर तुम्ही कोणाचे मन दुखावले असेल किंवा कोणाला रडवले असेल तर तुम्हीही रडण्यासाठी तयार राहा. त्यामुळे कोणालाही दुःख देऊ नका, कोणालाही त्रास देऊ नका, ना सुनेला, ना सासूला, ना पतीला, ना पत्नीला. आनंदाने जीवन जगा, आनंदी राहा. नात्यांमधील गंभीरता आणि बारकावे समजून घ्या. आजकाल एक स्त्री दुसऱ्या स्त्रीचा सन्मान करत नाही, हे सत्य नाही का? महिलांच्या वेदनांना आणि भावनांना पुरुषांपेक्षा अधिक दुखावण्याचे काम स्त्रियाच करतात. सून हे देखील स्त्रीच आहे आणि सासू ही देखील स्त्रीच आहे. तरीही सासू सुनेला त्रास देते किंवा सून सासूला त्रास देते. एका स्त्रीकडूनच दुसऱ्या स्त्रीला यातना दिल्या जातात. घरात मोठी जाऊ म्हणजे जेठाणी आणि धाकटी जाऊ म्हणजे देवराणी या दोघीही स्त्रियाच असतात, पण त्या दोघीही एकमेकींना त्रास देत राहतात. उपदेशाचा गाभा हाच आहे की एका स्त्रीला पुरुषांपेक्षा इतर स्त्रियांकडूनच अधिक दुःख मिळते, हे दुर्दैवी सत्य आहे. स्त्रियांचे दुःख दूर करण्यासाठी पुरुषांच्या सन्माना इतकाच स्त्रियांनी एकमेकींना सन्मान देणे महत्त्वाचे आहे. जर प्रत्येक स्त्रीने दुसऱ्या स्त्रीचा आदर करायला सुरुवात केली, तिच्या वेदना समजून घेतल्या तर समाजात एक मोठा आणि सकारात्मक बदल घडून येऊ शकतो.
नात्यांमध्ये प्रेम आणि आदर केवळ पती पत्नीमध्येच नाही तर स्त्री स्त्रीच्या नात्यांतही असणे अत्यंत आवश्यक आहे. स्त्रियांच्या दुःखाचं मूळ कारण अनेकदा स्त्रियांच्याच आपसी संबंधांमध्ये दडलेले असते. म्हणून स्त्रीने स्त्रीचा सन्मान करायला शिकणे हेच सुखी आणि समाधानी जीवनाचे अंतिम सूत्र आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.